हाय मैत्रिणींनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं homemakershital या चॅनलवर. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत आहात आणि मी पण मस्त मजेत आहे. तर तुम्हाला मी मागे रेंटनी रूम घेतलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं की तिथे मला काय प्रॉब्लेम होता, सांगितलं होतं मी तुम्हाला. आता मी आलेली आहे माझ्या घरी. मी इथे व्हाईट वॉश वगैरे झालेला आहे माझा, पेंटिंग वगैरे झालेली आहे. तर तुम्हाला मी घर दाखवणार आहे पेंटिंगनंतर माझं घर कसं दिसत आहे. तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी. चला आतमध्ये चला आता. असा कार्पेट लावलेला आहे खाली, सोफा ठेवलेला आहे. आतमध्ये कार्पेट लावला आहे मी. हे आतमधली रूम आणि हे किचन छोटंसंच आहे, पण पेंटिंग वगैरे मी केलेली आहे. हे बघा, अशी पेंटिंग पर्पल कलर केलेला आहे मी. छोटंसंच आहे आपलं. अशी केलेली आहे मी पेंटिंग, कारण मी भाड्याच्या घरामध्ये गेली राहायला, तिथे मला पाण्याचा इतका त्रास झाला, कारण पिण्याचं पाणी पण इतकं खराब येत होतं. तुम्हाला सांगते, नळाचं पाणी. आणि तिने, मी गेली तर तिने 2 दिवसातच माझ्या जो समोरचा नळ होता तो बंद केला, जिथून मला ती पाणी देणार होती पिण्याचं. आणि त्यानंतर मग तिने नवीन पाईपलाईन तिने फ्रंटमध्ये तिच्या घेतली, ठीक आहे घेतली, पण मला जो पाणी देणार होती, मला एक तर समोरून मग तिथून मला पाईप लावून पाणी द्यायला पाहिजे होतं, पण तिने तसं नाही केलं. ती वरून टेरेसवरून ती पाईप लांबवून मला खाली पाणी देत होती. इतकं घाण पाणी, इकड तिकडचं पूर्ण ते पाणी घाण उडत होतं माझ्या याच्यामध्ये, गुंडामध्ये. इतकं घाण पाणी ती मला देत होती पिण्याचं, आणि त्याच्यामुळे आमच्या तब्येती खराब झाल्या.
आपण पैसे देत आहोत ना, तब्येती खराब झाल्या. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं नाही रे बाबा, आपण तब्येतीला पैसे लावून तर मग काय फायदा, बिलही भरू आपण, भाड्याचे पैसे देऊ आणि तब्येतीला पण लावू. तर मी म्हटलं हे कोणत्या आपल्या भावात पडलं. मग त्याच्यामुळे मग मी म्हटलं नाही बा, आपण एक महिना बघितला, ती काही आमची सोय लावून द्यायला तयार नव्हती, आम्हाला तिकडून पाणी भरून द्यायला तयार नव्हती. म्हटलं जाऊ दे, त्याच्यापेक्षा नाही राहिलं ते बरं आहे, आपण आपल्या घरी जायचं. त्याच्यामुळे मग आम्ही सोय केली. यांनी मग कार्पेट पण लावून दिला. कार्पेट लावायची गरज नव्हती, आमच्या टाईल्स वगैरे छान होत्या. पण हे म्हणाले का म्हणजे थंडी कमी होते का याच्याने, टाईल्स थंडी नाही होत का जास्त, मला नाही माहिती, पण मला असं वाटत आहे की याच्यावरून जास्त थंड वाटत नाही. तर अशी गोष्ट आहे. कसं वाटलं तुम्हाला? चल म्हटलं छोटंसंच आहे, पण आपण पेंटिंग वगैरे केली त्याच्यामुळे कसं घर थोडंसं छान वाटते, असं झालेलं आहे. तर चला मग, व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असणार. भेटू आता पण पुढच्या व्हिडिओमध्ये. मी व्हिडिओ बनवला होता, पण ते थोडंसं माझ्या सेटिंगचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ तसा झाला. नाहीतर मी तिच्या घरचा व्हिडिओ बनवलेला होता की बघा असं असं प्रॉब्लेम आहे घरी म्हणून. ते दार बरोबर नाही, दार एकही लागत नव्हते. 2 बेडरूम होते पण दोन्ही बेडरूमचे दार लागत नव्हते. आणि म्हणजे हे दार आहे ना दार, त्याला ते लाकडाचं हे असते, ते पण पूर्ण वरपर्यंत इतकं उद्याने भरून, मग मी तिथे फिनाईल टाकली, पावडर टाकला, ती काहीच केअर नव्हती करत. मी म्हटलं जर आपल्या एखाद्या सामानाला लागली तर मग ते सामान किती खराब होऊन जाणार. त्याच्यामुळे मी म्हटलं नाही बा मला हे, कारण ते आजीबाई लक्षच नव्हती देत, असं झालं. तर आता मी शाळेत गेली होती मुलीच्या, आत्ता शाळेतून आली. पॅरेंट्स मीटिंग होती, रिझल्ट होता, त्याच्यामुळे मी आत्ता आली. आता मी जेवण वगैरे करते आणि माझे राहिलेले जे काम आहेत ते पण काम करते मी, कारण 10 वाजताचा वेळ दिला आणि भांडे वगैरे म्हणजे काम काही पूर्ण होणार नाही 10 वाजेपर्यंत की नाही, त्याच्यामुळे मग अर्धे काम टाकूनच मला जावं लागलं. म्हटलं नाही, आधी शाळा जरुरी आहे, तर मी अर्धे काम ठेवले तसेच. आता माझे कामं अर्धे करायचे बाकी आहे, अर्धे काम करून मग मी गेले. आता मी आलेली आहे, आता नाश्ता वगैरे जेवण वगैरे करते आणि त्यानंतर मग आपलं पुढचं काम करते. तर चला आता भेटू आता एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना.